तो म्हणजे अलिपिरीहून पायऱ्यांवरून वर जाणे. तर तो आज आपण करणार आहे. आपण फ्रेंड सोबत तिरुपती या ट्रिपला आलोय. मित्रांनो, आपण ऑलमोस्ट दोन हजार पायऱ्या कव्हर केल्यात आणि आलोय आपण आता इथपर्यंत. बघा, गोविंदा तिरुमाला बाय वॉकिंग जाता तर ते जे टोकन मिळतात त्याला दिव्य दर्शन टोकन मिळतात मित्रांनो. गोविंदा गोविंदा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सध्या आपण आहे तिरुपतीमध्ये. आपल्या सगळ्या व्हिडिओजमध्ये एकच असा कंटेंट राहिलेला ज्यात आपण त्याची माहिती दिली नव्हती, तो म्हणजे अलिपिरीहून पायऱ्यांवरून वर जाणे. तर तो आज आपण करणार आहे. आपण फ्रेंडसोबत तिरुपती या ट्रिपला आलोय आणि आज आपण जाणार आहे अलिपिरीहून वर चालत. कसा प्रवास आहे, किती पायऱ्या आहेत, किती वेळ लागतो, कसं कसं जायचं, सामान कुठे जातं, सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे बनून राहा शेवटपर्यंत. चला सुरू करूया आपली the family tour. चला मित्रांनो, आपण पायऱ्यांना वर जाणार आहे आणि पायऱ्यांना वर जायचं म्हटल्यावर सगळ्यात मेन गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याकडं लगेज नको आहे, कारण खूप साऱ्या पायऱ्या आहेत, जवळपास पस्तीसशे पायऱ्यांचं ट्रेकिंग आहे. त्यामुळं लगेज नसणं हे सगळ्यात मेन आहे. त्यासाठी टी टी डी देवस्थान टी टी डी देवस्थान खूप छान अशी एक फॅसिलिटी दिल्या, जी तुम्ही जिथं उतरता रेल्वे स्टेशनपासून तुम्ही जर चालत जाणार असला तर त्यांना सांगावं लागतं गाडीमध्ये, बसमध्ये. तर इथं एक फ्री लगेज सेंटर आहे, तर इथं तुम्हाला यायचं आहे. इथून तुम्हाला लाईनीनं. आणि सगळ्यात मेन मित्रांनो, तुम्ही जेव्हा इथं येता तुमच्या बॅगांना बॅगा लॉक पाहिजेत, बॅगा लॉक पाहिजेत आणि बॅगा लॉक असेल तरच ते ॲक्सेप्ट करतात. आणि इथून तुम्हाला लाईनीला लागायचं आहे. इथून लाईनीला लागलं आत बरीचशी काउंटर आहेत, त्या काउंटरनं जायचं आहे तुम्हाला. आणि त्या काउंटर्समधून तिथं तुम्हाला सोडलं जातं, तुमच्या बॅगांचं चेकिंग केलं जातं. आणि तिथून पुढं परत मग सात काउंटर आहेत, त्यापैकी इकडं सोडतात तुम्हाला लेफ्ट साईडला. तर तिथं जाऊन तुम्हाला एक क्यू आर घ्यायचा आहे. त्यांनी क्यू आर देतात, तुमच्या जितक्या बॅग आहेत त्यासाठी ते क्यू आर देतात. तो क्यू आर घ्यायचा आहे आणि क्यू आर सोबत एक दोरी देतात. त्या दोरीने क्यू आर तुम्हाला एकदम परफेक्टली बांधायचा आहे तुमच्या प्रत्येक बॅगेला जी तुम्ही वर ने वर द्यासाठी देणार आहे. आणि त्यापैकी तिथं तुम्ही जो क्यू आर देता तो क्यू आर घेऊन परत तीन काउंटर सोडून पुढे यायचा आहे आणि तिथं तुम्हाला तुमचा क्यू आर स्कॅन करून आणि तुमचा नंबर टाकायला होता. आणि अशी एक पावती देतात बघा मित्रांनो, ही पावती जपून ठेवायची आहे. ही पावती तुम्हाला पुढे जाऊन कामाला येणार आहे बॅग परत मिळण्यासाठी. त्यामुळे ही पावती घ्यायची आहे. आणि इथून तुम्हाला डायरेक्ट तुम्ही इथून बाहेर येता आणि इथून तुम्ही जर नाश्ता केला नसला तर इकडे नाश्त्यासाठी बरेचशी दुकान आहेत, जायचं आपण. आपण पण नाश्ता केलेला नाही, नाश्ता करायचं. भुका लागल्यात ना, भुका लागल्यात मित्रांनो. लय पण जेवायचं नाही, कारण अ, पायऱ्या चढायच्या आहेत. त्यामुळे जाऊया, चला काय काय आहे तुम्हाला कसं आहे दाखवतो. चला चला मित्रांनो, आपला नाश्ता झालाय, आपण उडीद वडा खाल्ला आणि इथून पाहू शकता वे टू फुटपाथ जे लगेज सेंटर आहे त्याच्यापासून इथं खालच्या साईडलाच आहे. आणि इथून तुम्हाला तुमचं जे, अ, आपण जे आता प-, पायऱ्यांचं ट्रेकिंग करणार आहे किंवा काहीही म्हणू शकता तुम्ही, तर, अ, ते आपण इथून सुरू करायचं आहे, इथून स्टार्ट करायचं आहे. अ, अलिपिरीला म्हणतात खरं, इथून स्टार्ट करणं इथूनच करतात, त्यामुळं हे लक्षात घ्या. अ, ड्रायव्हर वगैरे सांगतील पण स्टार्ट करताना लक्षात घ्यायचं तुम्हाला इथून जायचं आहे, इथून फुटपाथ आहे. त्यामुळे चला बघूया आता. नाश्ता करतानाही मित्रांनो, अ, जास्त हेवी करू नका, कारण आपल्याला वर चढायचं आहे, त्यामुळं जितकं हलकं राहील तितकं बरं आहे. वर गेलो आपण फुल नाश्ता करणार, फुल जेवण करीन. तर चला आलोय आता सुरू करायला आपला गोविंदाचं नाव घेऊन. एक्साइटमेंट आहे खूप. पस्तीसशे पायऱ्यांचं ट्रेकिंग आहे, इलो अकरा किलोमीटर आहे हा आपला तिरुपतीचा घाटवर. मजा येणार आहे खूप. फर्स्ट टाइम निघालोय आणि आले बघा पहिली पायरी. Let's go. Govinda Govinda. चला मित्रांनो, इथून आपण आपलं जे, अ, वर चढायचं आहे ते चालू करणार आहे. आणि इथंच तुम्हाला बघा, इथंच नारळ फोडायचं आहे, तुम्हाला बाहेर मिळून जाईल नारळ वगैरे, तर इथंच नारळ फोडायचं आहे आणि आपल्या गोविंदाचं, आपल्या गोविंद स्वामीचं नाव घेऊन वर जायचं आहे. तर पाहू शकता आपण पहिली पायरी इथून चालू आहे बघा. चला बघा, हे इथं असं आहे, पाय पडून गोविंदा गोविंदा म्हणून सुरुवात करायची आहे. ए चला मित्रांनो, आपण आपला प्रवास सुरू केलता आणि इथं पाहू शकता राजा गोपुरम हा आहे आणि खाली तिथं आपलं श्रीवारी मंदिर ते आपण क्रॉस केलंय. आणि हा गोपुरम खूप मोठा आहे मित्रांनो, खाली खूप गारवा आहे. आणि इथं बघा आधीमध्ये जाता जाता खूप सारे असे विविध काय काय आहे, आता ह्याची जास्त मला माहिती नाही खरं. चला असं विविध आहे आणि इथं विविध आपल्या गोविंद स्वामींच्या मूर्त्या देखील आहेत. त्यामुळे चला बघा सुरू केलंय. विविध मंदिरं आहेत, विविध गोष्टी आहेत तिथं. ते बघा आता इथनं रस्ता बंद केलाय नो खरं. आणि मध्ये खूप काय काय आहे, सगळं दाखवत बसलो तर, अ, खूप मोठा व्हिडिओ होईल. त्यामुळे चला आधी मध्ये जे काय काय आहे ते मी तुम-, तुम्हाला सगळं सांगतो. चला मित्रांनो बघा, जाता जाता असं विविध बोर्ड आहेत. तीन हजार चारशे पन्नास पायऱ्या आहेत, त्यापैकी आपण शंभर पूर्ण केलेत. आणि बघा खूप छान अशा पायऱ्या आहेत. अ, काही काही लोक म्हणजे इथं काय आहे की मित्रांनो, बरीचशी लोक पायऱ्यांना प्रत्येक पायरीला हळदी कुंकू लावत चालतात. तर ते जर सगळ्याचे इथं वण दिसतात बघा. आणि मजा मजा यायला लागल्या बघा, गँग पुढं पळायला लागल्या आणि आपण चाललोय मागणं मागणं. चला जाऊया मित्रांनो. मित्रांनो आपण साडेदहाला बरोबर चालू केलंय आणि एक चार तास लागतात असं म्हणतात. बघा आपण साडेदहाला सुरू केलंय, तुम्हाला सांगतो किती वेळ लागतोय, किती लागतोय, कसा लागतोय. आणि आपण दोनशे केलं बघा, बघा इथं बोर्ड गेला मागं, दोनशे पूर्ण केल्या. आणि बघा बघा मित्रांनो, हो, तुम्हाला म्हटलं का नाही, प्रत्येक पायरीला हळदी कुंकू लावत चालतात, तर हे आहे बघा ते बघा असं कंटिन्यू जातात ते कंटिन्यू. बघा गर्दी. चला मित्रांनो, एक हजार पायऱ्या चढून पूर्ण केल्यात. आणि बघा अजून मागं आपले दोन मेंबर आले बघा गँगचे, बाकी गँग सगळी मागं राहिल्या. आणि हाल चेक करतो तुम्हाला, एक हजार पायऱ्या पूर्ण गेल्यात, दहा छप्पन झाल्यात, म्हणजे टोटल एक चो चोवीस मिनिटात आपण एक हजार पायऱ्या पूर्ण केल्यात एकदम. हय काय हाल, मस्त मित्रांनो, मजा यायला लागल्या तशी, कारण खूप सारे लोक आहेत, आमच्यापेक्षा जास्त वयाची पण लोक आहेत, त्यामुळे कंटिन्यू एक हजार कंटिन्यू केल्यात आम्ही. आता आता जरा गँग याची वाट बघायला बघा, तो अजून एक आला बघा. सगळी गँग हरकलेली चढायला, गँग सगळी मागं पडल्या बघा, तिकडं मागं यायला लागल्या. खरं चला मजा यायला लागल्या मित्रांनो. एक हजार पायऱ्या पूर्ण गेल्यात, दोन मिनिटं रेस्ट घेणार आहे आणि कंटिन्यू स्टार्ट करणार आहे. अजून दोन हजार पाचशे पन्नास पायऱ्या आहेत, त्यामुळे मजा येणार आहे. चला चला मित्रांनो, आपण आपले दीड हजार पायऱ्या पूर्ण केल्यात आणि आपल्यावर बघा साहिल जॉईन झालाय, ते दोघांचा हाल बघून खरं असलं मजा लागल्या मित्रांनो.
बरं.
खरं गँग सगळी काय म्हणलेली,
सगळी म्हणले दीड हजार नॉनस्टॉप चढतो.
दीड हजार दोन हजार नॉन स्टॉप ट्रेन मध्ये लय बाता गेल्या. खरं बघा गोविंदा बघा, कोण सुद्धा दिसन झाले, कोण सुद्धा नाही, फक्त मी, साहिल, ओमकार तिघा झाली वर दीड हजार नॉनस्टॉप केले, नॉनस्टॉप मित्रांनो.
आमच्या ग्रुप मधलं कोण सुद्धा नाही आणि ओमकार तिघच आहे. नॉनस्टॉप चढलेला आहे.
बघा तर बघूया कधी येतात आपली. नाही आपण आता पुन्हा एकदा कंटिन्यू करणार. आणि सगळ्यात मेन मित्रांनो, आपण म्हणजे महाराष्ट्रात हा अर्ध्या तासात केलंच. हा येस मित्रांनो, बघा अकरा पाच झालेत बरोबर. जे मगाशी तुम्हाला अपडेट दाखवलं तेव्हा काय तर चोपन्न झालते, स्पीड वाढले मित्रांनो. खरं बघा आपण महाराष्ट्रात वगैरे जर बघितलं तर अशा पायऱ्या असतात त्या आपल्या चढायच्या वगैरे, तर त्या उंच उंच जास्त उंचीच्या कमी उंचीच्या त्या प्राचीन आहेत मित्रांनो, बरोबर आहे. खरं इथं ज्या पायऱ्या आहेत त्या एकदम प्लेन म्हणजे सेम साईजच्या आहेत, जास्त खड्याही नाहीत, म्हणजे तुम्हाला चढायला सोपं जाईल, जास्त खड्या नाहीत, जास्त मोठ्या नाहीत, त्यामुळे चढायला तुम्हाला बरं जाईल. आणि बघा मित्रांनो, अजून एक इथं ही आहे की प्रत्येक पायरीला प्रत्येक पायरीला हे असं लावत पण जातात, कुंकूच्या बरोबर हे हे असं लावत जातात. बघा मित्रांनो, बघा त्यांनी पाक खालून पण लावत आलेले. बघा मग आपण असं नॉर्मली चढतोय तेव्हा आपला असं चालूच आहे, ते कसं करत असतील, त्यामुळं भारी वाटतं. म्हणजे सगळीजण वेगवेगळ्या प्रकारे चढतायत, त्यामुळे एक वेगळी एनर्जी त्या. चला जाऊया मित्रांनो, पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. असं नॉर्मली बघा उन्हापासून वगैरे संरक्षणासाठी पत्रे आहेत ऑब्विसली, रेलिंग्ज आहेत मध्ये, साईडला बसायसाठी विविध अशा फरशा वगैरे आहेत. आणि सोबतच सगळ्यात मेन निसर्ग, त्यामुळे काहीही गरम वाटत नाही, ऊन लागतंय त्यामुळे काही होत नाही, त्यामुळे गारवार इथं कायम कंटिन्यू असतंय. बघा जसं जसं वर जाईल तसं तसं आता इथनं थोडं दिसेल बघा, खाली तिरुपती सिटीचा व्ह्यू यायला लागलाय. जा चला मित्रांनो पुढे दाखवतो तुम्हाला.
चला मित्रांनो, आपण ऑलमोस्ट दोन हजार पायऱ्या कव्हर केल्यात आणि आलोय आपण आता इथंपर्यंत. बघा इथं मध्ये एक खूप मोठा असा पॅसेज आहे जिथं खूप सारे दुकान आहेत. रस्त्यानेही मित्रांनो बरीच दुकान आहेत, म्हणजे काय काय आपल्याला खायला लागतं, फळं आहेत, बिस्किटं आहेत, ह्या विविध अशा गोळ्या आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत, बाटल्या आहेत पाण्याच्या, सर्व मिळतं. त्यामुळं तुम्ही त्याचं टेन्शन घ्यायचं नाही आहे की पाणी नाही मिळणार वर जाताना वगैरे. हां, फक्त जे टी टी डीचं ते जे ॲक्वा प्लांट आहे ते दोन हजार पायरी जेव्हा तुम्ही पूर्ण करता येता तेव्हा मध्ये आहे. आधीमध्ये आपण जिथून झिरोपासून स्टार्ट करतो तिथे एक आहे आणि डायरेक्ट जो दोन हजाराव्या पायरीला आहे. त्यामुळं आलोय बघा आता ह्या एरियात I think जोडा असा प्लेन एरिया आहे, त्यानंतर आणि पायऱ्या येणार आहेत, तर मग मजा यायला लागल्या. चला जाऊया आपण अजून पुढं. चला मित्रांनो, बरोबर एक तास झालाय, म्हणजे आपण साडेदहा सुरू केलं होतं आणि साडे अकरा वाजल्यात आणि आपण जवळपास सत्तावीसशे पायऱ्या कंप्लीट केल्यात चढून. खूप वेगानं आपण म्हणजे खूप स्पीडनं आलोय, चालू स्पीडनं नाही बरं का मित्रांनो, मिडियम स्पीडनं चालू आहे. आधीमध्ये ब्रेक घेतोय प पाच पाच दहा दहा मिनटं, खरं कंटिन्यू आपण आलोय. आणि छान ओमकार दमलास काय? बघा दोन दोन पेअर करून असं आधीमध्ये चाललोय, तर मजा यायला लागल्या. आणि अजून गँग काय दिसलेलं नाही, आपली गँग मागच राहिल्या. खरं चला सत्तावीसशे पायऱ्या तरी ॲटलिस्ट आपण कंप्लीट केल्यात एका तासात, जे खूप मस्त आहे, खूप छान वाटतंय. खरं चला आता जाऊया, अजून बऱ्याच आहेत तशा, अजून सेवन हंड्रेड प्लस आहेत, सिक्स हंड्रेड प्लस आहेत. करूया, पूर्ण करूया. चला चला मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे आपल्या बजरंगबलींपाशी. जे जे तिरुम तिरुपतीला आलेत, तिरुमालाला वर आलेत, त्यांना माहित आहे येताना हे मंदिर आहे आणि पायऱ्यांवरून ज्यांनी एक्सपिरियन्स केला जायचा हे मंदिर आहे. ह्या मंदिराला आल्यावर एक वेगळीच एनर्जी मिळते आपल्या बजरंगबलींना बघून. ते इथं उभा आहेत, त्यांचा आपल्याकडं बर आशीर्वाद आहे, त्यांनी दिलेली ताकद आहे. त्यामुळं इथून पुढच्या ज्या आता इथं बघा आपण आलोय श्री प्रसन्न आंजनेय स्वामी स्टॅच्यू सेवन्थ मिल. काय प्रोनाऊन्सिएशन चुकत असलं तर मित्रांनो समजून घ्या. इथून परत आता अडीचशे पन्नासाव्या पायरीला दिव्यदर्शन टोकन चेकिंग आणि आपली जी तीन हजार पाचशे पाचशे पन्नासावी पायरी आहे तिथं आपलं लगेज मिळणार आणि मध्ये एक गोपुरम आहे, गली गोपुरम. चला जायचं आहे. ओंकार let's go, जाऊया आपण मित्रांनो.
आत्ता वाजलेले आहेत बारा. स्पीड थोडं स्लो आलंय. स्पीड स्लो नाही मित्रांनो. इथं काय झालंय आता की इथे बघा पायरी एक एक दोन अशा आता इथनं कंटिन्यू रस्ता आहे. पायऱ्या इथं आता कमी होत चालल्यात आणि रस्ता जास्त होत चाललाय, त्यामुळं पायऱ्या स्लो कव्हर होत आहेत. आपण स्पीडनं बरोबर चाललोय. खरं तेच आहे, रस्ता जास्त आहे, असं रस्ता जास्त आहे आणि पायऱ्या आधीमध्येच आहेत, त्यामुळे जरा आता स्लो चाललोय. चला जाऊया मित्रांनो आणि पुढं तुम्हाला भेटतो. चला बघा इतक्या जवळून कमेंटमध्ये सांगा काय आहे. खूप लोक थांबलेत बघायला. बघा खूप सारे असे प्राणी आढळतात. जंगल आहे पूर्ण आहे तिरुमालाचं. मग जाताना खूप सारे प्राणी तुम्हाला दिसतील. असं घनदाट जंगल आहे बघा. वाव, खूप मोठा आहे मित्रांनो. चला मित्रांनो, अपडेट असा आहे की आपण आपल्या दोन तास कंप्लीट केलेत आपल्या ह्या जर्नीच्या, आपल्या प्रवासाच्या. आणि आपण आत्ता सध्या आपण तीन हजार पायऱ्या कंप्लीट करण्यापासून थोडंच दूर आहोत. आणि इथे एक आहे मित्रांनो, आता जसं तुम्ही एक पंचवीसशे पायऱ्या किंवा दोन हजार पायऱ्या पूर्ण करता तसं रूट सगळा बदलतो. दोन हजार पायऱ्यापर्यंत तुम्हाला म्हणजे पूर्ण तुम्ही थकता, पूर्ण तुम्हाला कंटाळा येतो, पूर्ण पाय दुखतात. खरं जसं दोन हजार अडीच हजार पायऱ्या आपण पूर्ण करतो तसं असा रस्ता चालू होतो मित्रांनो, असा रस्ता चालू होतो आणि पायऱ्या खूप कमी आढळतात. म्हणजे बघा आता इथं एक पायरी आहे आणि तिथनं पुढं बघा परत एवढ्या लांब पायऱ्या आहेत, त्यामुळे वॉकिंग जास्त आहे. आधी वाटतं म्हणजे बघा आपण मागच्या एक तासाला आपण मागाशी सांगताना सत्तावीस सांगितल्या, खरं त्या ऍक्च्युली पंचवीसशे होत्या. बोर्ड पुढं मागं झालं ते आम्हाला समजलं. पंचवीसशे पायऱ्या आपण मागच्या एक तासात म्हणजे साडेदहा ते साडे अकरा पंचवीसशे पायऱ्या केलत्या आणि आता ह्या एक तासात आपण तीन हजार पायऱ्या म्हणजे जवळपास पाचशे पायऱ्या आपण केलंय. खरं वॉकिंग खूप जास्त केलंय मित्रांनो. जवळपास जवळपास अकरा किलोमीटरचा हा ट्रेक आहे, त्यापैकी चार साडेतीन किलोमीटर राहिला असेल ओमकार, बरोबर? साडेतीन किलोमीटर मित्रांनो राहिले. त्यामुळे चला चाललोय कंटिन्यू जंगलांच्या मधून. हरिण वगैरे बघा तिथं दिसतंय का बघा तुम्हाला, खारुताई पण आहे एक. तर कंटिन्यू प्राणी दिसत आहेत.
विविध गोष्टी दिसत आहेत. जंगलातून निघालोय, सगळे लोक आहेत, त्यामुळे भारी वाटतंय. चला जाऊया पुढं. आणि चला मित्रांनो, फायनली शेवटच्या साडेपाचशे पायऱ्या सुरू झाल्यात. मध्ये मित्रांनो खूप मोठा पॅच, जवळपास अडीच तीन किलोमीटरचा पॅच, तीन पेक्षा जास्तच, ते तुम्हाला रस्त्यावरून चाललं होतात कंटिन्यू. आणि परत ह्या शेवटच्या पाचशे पायऱ्या येतात बघा. आता आपल्या चारशे पन्नास शंभर आपण कव्हर केल्या. आणि इथं बरीच लोक ह्या पायऱ्या गुडघ्यान कव्हर करतात बघा. खाली तर खूप जण आहेत, आपण काय केलेलं नाहीत खरं. चला शेवटच्या पाचशे पन्नास पायऱ्या राहिल्यात. लगेज वगैरे आता आपल्याला थोड्या वेळात मिळेल, ते दाखवतो तुम्हाला. चला चला मित्रांनो, फायनली लास्टच्या पन्नास पायऱ्या आपण चढतोय. खूप मजा आली ह्या प्रवासात. बऱ्यापैकी ओमकार सत्तर टक्के आपणच केला ना, दोघांनी दोघांनीच केला मित्रांनो. बाकी बाकीची आहेत मागणं या लागल्यात, आहेत मागं ती पण. खरं बघा फायनली एक वाजलेले आहेत, म्हणजे जवळपास आपण साडेदहाला चालू केलं तर साडेबारापर्यंत आपण दोन हजार केलत्या, साडेबारापर्यंत दोन हजार केलत्या आणि दीड साडे अकरापर्यंत दोन हजार केलत्या. सॉरी मित्रांनो, साडे अकरापर्यंत दोन हजार आणि साडेबारापर्यंत आपण तीन हजार पूर्ण केलत्या, ऑलमोस्ट तीन हजारपेक्षा कमी केलत्या. खरं चला फायनली शेवटच्या पन्नास पायऱ्या आणि मजा आली. रस्त्याचा पॅच मित्रांनो तो अर्धा तासात तुमचा कव्हर होतो, आमचा अर्धा तासात झाला. जाऊया लगेच सेंटर आहे तिथं दाखवतो तुम्हाला बॅग कशी मिळते परत ते. गोविंदा गोविंदा. चला मित्रांनो, फायनली आपल्या साडेतीन हजार पायऱ्या आहेत त्या कंप्लीट झाल्या आणि कंप्लीट झाल्यावर खूप दमलो होतो, त्यामुळे आपण डायरेक्ट रूमवर गेलो, रेस्ट केली आणि आता आलोय आपण. तुम्हाला म्हटलेलं की बॅगेज कुठं मिळतं तुम्हाला, तर जसं तुम्ही येता पायऱ्यांवरून चढून तुमच्या तीन हजार पाचशे पन्नास पायऱ्या कंप्लीट होतात, तसंच तुम्ही इकडे येता या रोडनं आणि ह्या रोडनं जेव्हा तुम्ही येता तर इथं पाहू शकता फ्री लगेज डिलिव्हरी सेंटर इथं हे असतं. आणि इथं काय असतं मित्रांनो, सकाळी दरम्यान वगैरे खूप जास्त गर्दी असते, तेव्हा काय करतात की तुम्हाला स्वतःहून आत जावं लागतं आणि आत जाऊन जी तुम्हाला पावती दिली, आता माझ्याकडे पावती नाही, त्यांनी जमा करून घेतली कारण मी बॅग माझी पुन्हा घेतल्या. खरं जर माझ्याकडे पावतीचा फोटो असेल तर इथं मी डिस्प्ले करेन, तर ती पावती घेऊन जावी लागते तुम्हाला आणि ती पावती कंपल्सरीच आहे मित्रांनो, जी तुम्हाला तिथं खाली दिली जाते. तर ती पावती घ्यायची आहे तुम्हाला, आत जायचं आहे, आत जाऊन ती पावती ते स्कॅन करून घ्यायची आणि तुम्हाला स्कॅन केली त्यांना स्कॅन करायची आणि अशी एक काय तर त्यांनी अजून पावती देतील बघा. यात पाहू शकता row number six, rack number five, shelf number three, bag count one. माझी एक बॅग होती, तर अशी ती पावती देतात आणि त्या पावतीवरून तुम्हाला आत तुमची शेल्फ म्हणजे तिथं नंबर लिहिले जातात. आज रेकॉर्डिंग करण्यासाठी परवानगी नाही मित्रांनो, तर तिथं शेल्फ नंबर आणि जे रो नंबर आहे ते तुम्हाला फॉलो करत जायचं, तिथं त्यांना तुम्ही विचारू शकता. आणि जर रश कमी असेल तर बघा इथं डायरेक्टली असं लगेच त्यांनी आपल्याला देतात, आपण फक्त तिथं जायचं असतं आणि तुम्हाला मग लगेच मिळून जाईल.
जास्त हुडकायला थोडं हुडकावं लागेल, कारण खूप साऱ्या बॅग असतात, त्यात कुठं असतील कुठं नाही, थोडा वेळ जाऊ शकतो. खरं पावती महत्त्वाची आहे मित्रांनो, ती पावती जर हरवली तर तुम्हाला बॅग सोडत नाहीत, फाईन घेतात, आधार कार्ड व्हेरिफिकेशन वगैरे होतं तुमचं. ती पावती हरवू नका आणि बॅग मिळून जाईल तुम्हाला ऑब्व्हियसली. बॅगवर येते आपली आणि मेसेज येतो मित्रांनो, तुम्हाला एक नंबर द्यायला लागतो, मोबाईल नंबर. त्या मोबाईल नंबरला बाहेर पडल्यावर आणि डिलिव्हरी झाल्यावर इथं पोचल्यावर मेसेज येतो, तर त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता आपण आलो आहे तिरुपतीमध्ये आणि आता इथून पुढं तुम्हाला काय करायचं म्हणजे थोडक्यात आता आम्ही काय केलं सांगतो. आम्ही सगळीजणं टोटल चौदा जण होतो, त्यापैकी आम्ही दोन जण बसनं वर पाठवली, जे त्यांची इच्छा होती ते बसनं आले. आम्ही चालत होतो आलो तोपर्यंत त्यांनी रूम अलोकेशन केली. आपण वर आलेलं म्हणजे आपल्याला रूम मिळाली, त्यामुळे आपण फ्रेश झालो आणि फ्रेश होऊन इकडं आलो. त्यामुळं तुमच्यातली जर दोन कोण व्यक्ती असतील त्यांना बसनं वर पाठवा, जितके म्हणजे जितके तुम्हाला रूमा पाहिजेत तितके व्यक्ती वर पाठवा, त्यांना रूम अलोकेट करायला बसवा आणि रूम रूम मिळेल आपण वर येऊस्तवर आणि तुम्ही डायरेक्टली रूमवर फ्रेश होऊ शकता. चला
मित्रांनो, सगळ्यात मेन एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली ती म्हणजे तिरुपतीहून तिरुमाला जाताना एस एस डी टोकन म्हणजे दर्शन टोकन कसे मिळतात, तर ते टोकन वेगळं नाव आहे. जेव्हा तुम्ही तिरुपतीहून तिरुमाला बाय वॉकिंग जाता तर ते जे टोकन मिळतात त्याला दिव्य दर्शन टोकन मिळतात मित्रांनो. एस एस डी टोकन वेगळे आणि दिव्य दर्शन टोकन वेगळे, दोघांचं एकच काम आहे, पण दिव्य दर्शन टोकन जे आहे ते तुम्हाला वॉकिंग करताना मिळतात. त्यावेळी ॲक्च्युली तुम्ही पाहू शकता अँगल एकदम बदलला आहे. खरं येस मित्रांनो, जेव्हा घरी आलोय म्हणजे आम्ही घरी आलोय, घरी आल्यावर प्रॉपर रिसर्च करून मी तुम्हाला सांगतोय, कारण एस एस डी त्यावेळी आम्हाला ऑगस्टमध्ये आम्हाला उतरल्यावर एस एस डी टोकन मिळाले होते, त्यामुळं आम्ही जास्त दिव्यदर्शन तिकिटाच्या रिसर्चला लागलो नाही. त्यामुळं तुम्हाला आता घरी येऊन रिसर्च करून अपडेटेड माहिती सांगतोय ऑगस्ट दोन हजार चोवीसमधली. सगळ्यात मेन मित्रांनो, तुम्हाला वर जाताना दोन मार्ग मिळतात, एक असतो अल्लीपिरीवरून आणि एक असतो श्रीवारी मेट्टूमधून. आपण जो गेलो तो होता अल्लीपिरीमधला, ज्यात आपल्याला पस्तीसशे पन्नास पायऱ्या मिळतात आणि अकरा किलोमीटरचं जवळपास ट्रेकिंग असतं. आणि श्रीवारी मेट्टू हा तिरुपतीपासनं सतरा किलोमीटर लांब असणारा पॉईंट आहे, तिथून एक ट्रेकिंग चालू होतं, ते त्याला जवळपास तेवीसशे काहीतरी पायऱ्या असतात आणि पाच चार ते पाच किलोमीटरचं ट्रेकिंग असतं. तो मार्ग कमी मित्रांनो, कमी डिस्टन्स आहे. जर तुम्हाला कमी डिस्टन्स पाहिजे असेल तर तुम्ही श्रीवारी मेट्टूमधून जाऊ शकता. तिरुपतीमधून सतरा किलोमीटर आहे, आपले रेग्युलर गाड्या, रिक्षा वगैरे, टॅक्सी वगैरे सोडतील. आणि जे अल्लीपिरी ज्या ज्यातून आपण गेलो तर अल्लीपिरीहून आपल्याला जर तुम्हाला जाणार असेल आणि तुम्हाला जर दिव्यदर्शन टोकन पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की अल्लीपिरीपाशीच भूदेवी कॉम्प्लेक्स, तुम्ही गुगल मॅपवर सर्च करू शकता किंवा मी इथं फ्रेम टाकली असेल, भूदेवी कॉम्प्लेक्स आहे तिरुपतीमध्येच, तर तिथे जायचं तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आधार कार्ड दाखवून तुम्हाला जसं एस डी टोकन घ्यायचं तसं टोकन घ्यायचं आहे आपल्याला तिथून, आणि ते टोकन घेऊन ते टोकन सरळ ठेवायचं आहे आणि आप तुमच्या अल्लीपिरीहून तुम्हाला तुमच्या प्रवासाला कंटिन्यू करायचा आहे. आणि जवळपास चोवीसशे किंवा आपलं गली गोपुरम आहे, तिथं तुम्हाला ते टोकन स्कॅन करावं लागतं. एक दोन हजार पायऱ्यांच्या दरम्यान ते गली गोपुरम वगैरे येतं, तर त्या गली गोपुरममध्ये तुम्हाला ते स्कॅन करायचं आहे. स्कॅन करणं कंपल्सरी आहे मित्रांनो, त्याशिवाय वर तिकीट वर दर्शन मिळत नाही. ते टोकन स्कॅन होणं महत्त्वाचं असतं, तर ते स्कॅन करायचं आहे. भूदेवी कॉम्प्लेक्स सकाळी तीन वाजता ओपन होतं, त्यामुळे तुम्ही जितकं जाल तितकं चांगलं आहे, कारण ज्या कोटा संपल्यावर बंद होतं. तर अलिपिरीहून जाणार असाल तर मित्रांनो लक्षात घ्या, भूदेवी कॉम्प्लेक्सला जायचं आहे. भूदेवी कॉम्प्लेक्समधून तिकीट घेऊन तुम्हाला तुम्हाला गली गोपुरमपाशी ते तिकीट स्कॅन करायचं आहे आणि स्कॅन करून तुम्हाला दर्शन मिळून जाईल. आणि ज्यावेळी तुम्ही श्रीवारी मेट्टूमधून जाल तर त्यावेळी तुम्हाला बाराशे चाळीसाव्या पायरीमध्ये श्री मा श्रीवारी मेट्टूमधून जाताना बाराशे चाळीसाव्या पायरीला तुम्हाला तिथं directly S S D directly दिव्यदर्शन token मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला तिथं काही स्कॅन करायची गरज नाही. बाराशे चाळीसाव्या तुम्हाला पायरीला टोकन मिळेल आणि तुम्ही तुमचा पुढचा प्रवास कंटिन्यू करू शकता. चला मित्रांनो, हेच सांगायचं होतं. ऑगस्ट दोन हजार चोवीसची माहिती आहे, काही चेंजेस होतील थोड्या याने, खरं ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या याने ही माहिती तुम्हाला आहे. चला व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू करूया.
चला मित्रांनो, जेव्हा तुम्ही पस्तीसशे पन्नास पायऱ्या चढता, अकरा किलोमीटर ट्रेकिंग करता, लगेचसाठी एवढं काय काय करता, खालून इथंपर्यंत चालत येता, थकलेला असणार मित्रांनो नक्कीच. पण आपण इतकं सगळं जे केलंय ते फक्त आपलं हे पाहण्यासाठी, आपल्या गोविंदाला भेटण्यासाठी, आपल्या बालाजीला भेटण्यासाठी. जेव्हा तुम्ही इथे येता तुमचा ताणतणाव सगळा निघून जातो मित्रांनो. तुम्ही दमता सगळं बरोबर आहे, पण आपण जे केलंय ते आपल्या पुढं आहे. बघा मित्रांनो, आपण पोचलेलो आहे आपल्या तिरुमाला, आपल्या बालाजीच्या मंदिरापाशी. सगळं मित्रांनो आपलं दर्शनही देखील झालंय. दर्शनाचा जो प्रॉपर ब्लॉग आहे, म्हणजे आम्ही ऑगस्ट महिन्यात कसं आलो, ऑगस्ट महिन्यात परिस्थिती काय, दर्शनाला किती वेळ लागतो, एस एस डी टोकन ऑगस्ट महिन्यात कसं काय मिळतात, आठ सकाळी लवकर, तर ते सगळ्याची माहितीचा ब्लॉग एक वेगळा अपलोड केलेला आहे मित्रांनो, तो तुम्ही पाहू शकता. तर येस मित्रांनो, या ब्लॉगमध्ये त्या मी तुम्हाला सगळं, म्हणजे तुम्ही जेव्हा तिरुपतीला येता, तिरुपती ते तिरुमाला बाय स्टेअर्स कसं येता, काय एक्सपिरियन्स राहतो, काय करू, किती तुम्हाला म्हणजे चढू शकता, नाही चढू शकता, पायऱ्या कशा आहेत, कसं दर्शनाला यायचं, त्या जे टोकन मिळतं ते कसं मिळतं, तर ते सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. माझा थोडा घसा बसला आहे, कारण इथं थोडं तेलकट वगैरे खाणं झालं आणि टेस्टमध्ये बदल आहे आणि त्याचबरोबर ब्लॉगमध्ये खूप ओरडायला लागतं मित्रांनो. त्यामुळं एक लाईक आणि एक सबस्क्राईब तो बनताय. आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि तिरुपतीला तुम्ही दिलेल्या इतक्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद आहे मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good bye, sayonara.